मला तुमच्या माध्यमातून किनवट माहूर भागातल्या जनतेला सांगण्यामध्ये आनंद होतो. खरं म्हणजे त्यांनी दिलेल्या आशीर्वादाचं दायित्व माझ्याकडे असल्यामुळं ते परतफेड करण्यासाठी कसोशीने जास्तीत जास्त विकासात्मक कामे, ज्या ज्या गोष्टीची रिक्वायरमेंट लोकांची होती त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याचा मी सातत्याने पाठपुरावा त्या ठिकाणी करतो. माझ्या माहितीनुसार मग जे रस्त्याचा प्रश्न असते, रस्त्यावरचे पूल असतील, त्या भागामधले छोटे मोठे बंधारे असतील, हे जवळपास आपण लास्ट टप्प्यामध्ये त्या ठिकाणी ठेवलेले. रस्ते आणि पुलाचं जर जवळपास एका 22-23 महिन्याच्या मागच्या काळामध्ये 45 ते 46 रस्त्यावरची पुलाची निर्मिती आपण या ठिकाणी केली. आता इस्लापूर पट्ट्यामध्ये आज आमचे कुपटे आणि नंदगावचे दोन जर छोटे साठवण तलाव सोडले, आतापर्यंत एकही तुमचं साठवण तलाव ह्या परिसरामध्ये झालेलं नाही. आणि म्हणून इस्लापूर भागामधल्या गोदावरी खोऱ्यातून पाणी उपलब्धता आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यापैकी सात साठवण तलावला पुढच्या अगदी महिना 2 महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता सुद्धा आपल्याला मिळेल. त्याचं सुद्धा आपण त्या काम आपण सुरू करणार आहोत. आणि राहिला प्रश्न, माझ्या माहितीनुसार खूप खूप झालं तर एक 2-3% रस्त्याचा आणि बाकीचे छोटके कामं त्या ठिकाणी प्रलंबित असतील, तेही काम पूर्ण 100% त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता विकासाच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर आपण एक पत्रकार म्हणून प्रवास करत असताना तुमच्या नजरेपुढे येत असते या ठिकाणी, तर कधी नव्हे तर या मागच्या काळामध्ये 11,000 कोटी रुपयाचे आपण उच्च पातळी बंधारे या मतदारसंघामध्ये आपण आणलेले आहेत, ज्याच्यामध्ये उनकेश्वरचा बंधारा असेल, धनोड्याचा बंधारा असेल, आता माळेगावचा बंधाऱ्याचं काल टेंडर लागलेलं आहे, किनवटचा बंधारा असेल. म्हणजे ही जी पैनगंगा नदी 12 महिने त्या ठिकाणी भरून राहणार आहे. आणि हे आता तुमचं सहस्रकुंड जर प्रकल्प झालं तर तुम्हाला पाणीच पाणी दोन्ही विदर्भ आणि मराठवाडा दोन्ही ठिकाणी अशा पद्धतीचं हे सगळं विकासाचा चेहरा त्या ठिकाणी दिसेल. अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये लोकांच्या आशीर्वादाने मिळालेलं दायित्व फेडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.